रयतेचा राजा, महाराष्ट्राचा आराध्य दैवत, स्वराज्य संस्थापक कुलछत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न महामानव भारतरत्न भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीमाई, याचबरोबर या अखिल विश्वामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तत्वांवर चालणाऱ्या त्या तमाम राष्ट्रपुरुषांना व राष्ट्रमातांना आपल्या प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, दीपस्तंभ भाषण क्लासचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी पवार, आजच्या कार्यक्रमाच्या उपाध्यक्षा संचालिका सन्माननीय सबुरीताई पवार, याचबरोबर विचारमंचावरील सर्व सन्मान्य मान्यवर, उपस्थित बंधू भगिनी आणि मित्रजन, आज या ठिकाणी मला जो दिलेला विषय आहे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. सकाळीच मी सर येत होतो. दररोज माझं उरळी कांचन ते पुणे असं अपडाऊन असतं. वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा असतात. त्याच्यामध्ये काही तरुण असतात, काही वयस्कर मंडळी असतात, काही सरकारी नोकरीमध्ये तर काही रोजीरोटीसाठी जाणारे असे वेगवेगळी मंडळी असतात. याच्यामध्ये दोन तरुण उभे होते, दरवाजापाशी उभे होते. त्यातला एक तरुण हा सडपातळ होता, दुसरा तरुण थोडासा लठ्ठ होता. सडपातळ तरुण त्या लठ्ठ तरुणाला म्हणतो, अरे काय हे शरीराची यष्टी बनवले, काय हा तुझा पेहराव, काय हे तुझी या 23व्या वर्षी तुझी एवढी मोठी ढेरी दिसते, काहीतरी त्याचा इलाज कर, काहीतरी त्याचा इलाज कर. यावरती तो तरुण म्हणतो, अरे काय करायचंय, अर्धी हाडं स्मशानात गेली आहेत. आजचा हा तरुण, भारताचा तरुण, उद्याच्या काळामध्ये भारताला समृद्ध करणारा तरुण जर 23व्या आणि 24व्या वर्षी असं जर म्हणत असेल की माझी अर्धी हाडं स्मशानात गेली, तर येणाऱ्या काळामध्ये भारताचं भवितव्य कसं असेल याचा आपण विचार केला पाहिजे. येणारं भारताचं भवितव्य हे खऱ्या अर्थाने कोणाच्या हातात असेल तर ते भारताच्या तरुणाईच्या हातामध्ये आहे. आणि हीच ती तरुणाई जी भारताला समृद्ध बनवू शकते. आपणा सर्वांना माहीत असेल, आपणा सर्वांना आत्ताच युद्धाच्या संदर्भामध्ये चर्चा चालू आहे. एक तरुण, एक रत्न या भारतामध्ये जन्माला आलं. हिमाचल प्रदेशमध्ये या रत्नाचा, या तरुणाचा जन्म झाला. लहानपणापासूनच या तरुणाला स्पोर्ट्सची आवड होती, खेळांची आवड होती, त्याचबरोबर सैन्यामध्ये जाण्याची आवड होती. या तरुणाचे वडील प्राध्यापक होते, प्राचार्य होते. या तरुणाच्या आईही शिक्षिका होत्या. लहानपणापासूनच त्याला वेगवेगळे संस्कार मिळत गेले.
आणि हे संस्कार घेत घेत ते लढवय्या वृत्ती लहानपणापासून मनामध्ये ठेवत कराटे असेल, फुटबॉल असेल, व्हॉलीबॉल असेल, हॉकी असेल, अशा सर्वच क्षेत्रांमध्ये, सर्वच स्पोर्ट्समध्ये तो पारंगत झाला आणि पुढे सैन्यामध्ये जाण्यासाठी त्याने स्वतःचा समर्पित केलं. कॉलेजमध्ये गेल्यानंतर हा तरुण पुढे NCC मध्ये सहभागी झाला आणि त्या NCCच्या माध्यमातून त्याची कवाडं, त्याची दारं सैन्यामध्ये जाण्यासाठी उपलब्ध झाली, खुली झाली. या तरुणाने BCom हे शिक्षण पूर्ण केलं आणि BCom शिक्षण पूर्ण केल्यानंतर 1996 मध्ये हा तरुण सैन्यामध्ये भरती झाला. सैन्यामध्ये भरती झाल्या असल्यानंतर याला जे मिळालं होतं ते मर्चंट नेव्ही मिळालं, परंतु या तरुणाने मर्चंट नेव्हीमध्ये न जाता आर्मीचं सिलेक्शन केलं. आर्मीमध्ये जाण्यासाठी त्यांनी स्वतःला त्या ठिकाणी तयार केलं, प्रवृत्त केलं. 1996 मध्ये भरती झाल्यानंतर 1999चा आपणा सर्वांना कारगिल युद्ध माहीत असेल. या कारगिल युद्धामध्ये या तरुणाची निवड झाली ते काश्मीर JK rifles या समूहामध्ये. त्या ठिकाणी काही पॉइंट्स होते. या पॉइंटमध्ये 5140 नावाचा जो पॉइंट होता, या तरुणाला या पॉइंटमध्ये नेतृत्व करण्याची संधी मिळाली. ही नेतृत्व करण्याची संधी मिळाल्यानंतर हा तरुण त्या ठिकाणी लढत होता. समोरचं पाकिस्तानी शत्रू समोर होता, त्याचबरोबर भारतीय शत्रू या साईडला, या बाजूला होता. समोरून गोळ्यांचा बेछूट वर्षाव होत होता आणि हे सगळं होत असताना त्यांनी शौर्य कुठेही सोडलं नाही. त्यांनी शौर्य कुठेही सोडलं नाही. आपल्या सहकाऱ्यांसोबत त्यांनी ती मोहीम उचलली आणि ती मोहीम पूर्ण करण्यासाठी तो तरुण पुढे सरसावला. हे करत असताना त्यांच्यासोबतच असणारे काही लेफ्टनंट, त्यांच्यावरती गोळ्यांचा बेछूट मारा झाला आणि त्याच्यामध्ये काही लेफ्टनंट घायाळ झाले. हे होत असताना दोन लेफ्टनंट घायाळ झालेले, एक लेफ्टनंट माझ्या समोरच्या बाजूला अडकलेला आहे हे पाहून दुसरा लेफ्टनंट म्हणला की मी त्यांना आणावयास जातो. त्यावेळेस हा तरुण म्हणतो, नाही, आपण या ठिकाणी जायचं नाही. आपली पत्नी, आपली मुलं आपली घरी वाट पाहतायत, मी या ठिकाणी त्यांना आणावयास जाणार आहे, मी त्यांना या ठिकाणी पुन्हा घेऊन येईन. आणि हे धाडस त्या तरुणाने दाखवलं आणि तो तरुण त्या ठिकाणी पुढे सरसावला. पुढे सरसावत असताना तरुणावरती त्यांनी बेछूट गोळ्यांचा त्या ठिकाणी मारा केला. मारा करत असताना त्याला काही क्षण आठवत होते, कारण काही दिवसांपूर्वीच हा तरुण त्याच्या मित्रांना भेटावयास गेला होता. आणि मित्रांना भेटावयास गेल्यानंतर काही मित्र त्या ठिकाणी होते. ते म्हणाले, मित्रा, तू लढायला चाललायस, सैन्यात आहेस, काळजी घे. त्यावेळी हा तरुण म्हणाला, अरे काळजी तर घेईनच मी, जर मी पुन्हा आलो तर दोनच प्रकारे येऊ शकतो. एक तर मी भारताचा झेंडा फडकवत येईल, नाहीतर त्याच तिरंग्यामध्ये स्वतःला गुंडाळून या ठिकाणी येईल, असा तो तरुण त्या ठिकाणी म्हणाला. आणि हा बेछूट गोळ्यांचा मारा त्याने स्वतःच्या काळजावर घेतला, छातीवर घेतला आणि हा तरुण त्या ठिकाणी त्याला वीर गती प्राप्त झाली. आणि तो तरुण तिरंगा फडकवत नव्हे, पण ती मोहीम फत्ते करून भारताच्या तिरंग्याच्या झेंड्यामध्ये गुंडाळून तो तरुण पुन्हा आला.
हा तरुण पुन्हा आला, त्याच्यावरती अंत्यसंस्कार झाले, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, कारगिलचं युद्ध पार पडलं. परंतु 2000 साली ज्यावेळी भारताचा प्रजासत्ताक दिन उजळला, त्यावेळी या तरुणाच्या वडिलांना, या तरुणाच्या आईला त्या ठिकाणी बोलवलं गेलं आणि भारताचा सर्वोत्तम प्रथम नागरिक राष्ट्रपती यांच्या हस्ते त्या तरुणाच्या वडिलांना त्या तरुणाच्या मरणोपरांत परमवीर चक्र प्राप्त झालं. आणि तो तरुण म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून विक्रम बत्रा आहे. आणि हा विक्रम बत्रा आपल्याला तयार करायचा आहे, हा विक्रम बत्रा आपल्याला उभा करायचा आहे. आजचा तरुण हा आळशी होत चाललाय. संस्कृतमध्ये एक म्हण आहे, अलसस्य कुतो विद्या अविद्यस्य कुतो धनम अधनस्य कुतो मित्रः अमित्रस्य कुतो सुखम. म्हणजे काय? आळस हा माणसाचा शत्रू आहे. तुम्ही जर आळस केला, अलसस्य कुतो विद्या अविद्यस्य कुतो धनम, तुम्ही जर आळस केला तर तुम्हाला ज्ञान मिळणार नाही, ज्ञानाची प्राप्ती होणार नाही, विद्या मिळणार नाही. आणि जर तुम्ही विद्या मिळवली नाही तर तुमच्याकडे पैसे येणार नाहीत. आणि तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे, खिशात जर पैसे नसतील तर कोणताही मित्र तुमच्या जवळ येत नाही. या आळसाला झटकून दिलं पाहिजे, या आळसाला मोडून काढलं पाहिजे आणि आकाशाला गवसणी घालण्याची ताकद आजच्या या तरुणामध्ये निर्माण झाली पाहिजे. खरं तर आपण सर्व आकाशामध्ये उडणारे पक्षी पाहतो, चिमणी पाहतो, कावळा पाहतो. हे सगळं पाहत असताना त्या पक्ष्यांमध्ये एकच पक्षी असा असतो जो सर्वात उंच उडत असतो आणि तो पक्षी म्हणजे घार आहे. ती घार सर्वात उंच का उडते याचा कधी आपण विचार केलाय का? त्याचं कारण आहे मित्रांनो, बाकीचे सर्व पक्षी जन्माला आल्यानंतर त्याचे आई वडील त्याचं पालन पोषण करतात जोपर्यंत तो उडायला लागत नाही. परंतु घार आपल्या बाळाला, आपल्या पिलाला जन्माला आलेल्या दिवशीच बाहेर घेऊन जाते, मोकळ्या मैदानात घेऊन जाते आणि तिथूनच तिला सोडून देते. ही अशी एक घार होती, तिच्या बाळाला घेऊन गेली आणि तिथूनच सोडून दिली. ते बाळ म्हणालं, आई आई मला वाचव ग, आई मला वाचव, आई मला वाचव, अशा आरोळ्या त्या आईला देत होतं. आई ते ऐकत होती, पाहत होती, पण आई त्याला वाचवायला गेली नाही. जेव्हा त्या बाळाचं पिल्लू पडण्याची वेळ आली त्यावेळी आपोआपच बाळाचे पंख बाहेर निघाले आणि ते बाळ हवेमध्ये उडू लागलं आणि म्हणालं, आई बरं झालं तुम्हाला वाचवलं नाहीस, बरं झालं तुम्हाला वाचवलं नाहीस, नाहीतर माझे पंख उघडले नसते आणि उडायला शिकलो नसतो. आणि हीच खरी ताकद आजच्या आई वडिलांनी, आजच्या माता पित्यांनी मुलांना देण्याची गरज आहे. आज आपण काय करतो? आपण मुलांना 10वी 12वी अगदी ग्रॅज्युएट होईपर्यंत त्याचं लालन पालन पोषण करतो, त्यांना पाहिजे त्या नको नको त्या गोष्टी देतो. आज मोबाईल सारखं फॅड आलेले मोबाईल देतो, त्याचा रिचार्ज करून देतो. आणि मुलं काय करतात, काय करतात? इंस्टाग्राम, फेसबुक, अमुक तमुक बऱ्याच गोष्टी आल्यात. अहो काही दिवसांपूर्वी तर अशी एक त्या ठिकाणी गेम आला होता, मोबाईल मधला जे गेम्स असतात त्याच्यामध्ये एक गेम आला होता आणि त्या गेमचं नाव होतं PUBG. काय तर म्हणे ते 4-5 मित्रांच्या समूहाने खेळायचं आणि मग एकमेकांना मारायचं.
अरे पबजी काय करताय, त्या विक्रम बत्रांसारखं फौजी व्हा आणि या देशाचं संरक्षण करा. ही काळाची गरज आहे, ही आजच्या तरुणाने करण्याची गरज आहे. आपणा सर्वांना माहीत असेल, हरियाणामध्ये एक कन्या जन्माला आली होती. कन्या नव्हे, ते खरं तर रत्नच. लहानपणापासून ज्ञानाची विज्ञानाची आवड असलेली ती कन्या उच्च शिक्षित झाली. हरियाणामध्ये मोठ्या कॉलेजमध्ये अभियांत्रिकीचं शिक्षण, एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण तिने पूर्ण केलं आणि उच्च शिक्षणासाठी ती अमेरिकेमध्ये गेली आणि अमेरिकेमध्ये गेल्यानंतर तिचं जे लहानपणीचं स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी नासामध्ये गेले आणि त्या ठिकाणी PhD पूर्ण केलं. आणि कोलंबिया 1 आणि कोलंबिया 2 अशा दोन मोहिमा त्या कन्येने पार पाडण्याचा प्रयत्न केला. कोलंबिया 1 तर मोहीम यशस्वी झाली, परंतु कोलंबिया 2 ही जी मोहीम आहे, ही मोहीम ज्यावेळी संपूर्ण पूर्णत्वास येत होती, जेव्हा ते अवकाशयान पृथ्वीकडे येत होतं तेव्हा काही तांत्रिक बिघाड झाले आणि ते अवकाशयानामध्ये ती कन्या आपल्या 6 सहकाऱ्यांसोबत मृत्यू पावले. अरे स्वप्न ती बघा जी पूर्ण होतात, जी पूर्ण करण्यासाठी आपण धडपडत असतो. कारण मंजिल उन्हीं को मिलती है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता यारो, हौसलों से उड़ान होती है. आणि हाच हौसला, हीच ताकद, हीच मंजिल त्या कल्पना चावलामध्ये होती. म्हणून न्यासामध्ये उत्तमोत्तम शास्त्रज्ञ म्हणून कल्पना चावला जन्मास आली. आज आपण बघतो कल्पना चावला सारख्या मोठ्या झालेल्या महिला आहेत. माझे काही मित्र आहेत, सहकारी आहेत. आपण दुकानामध्ये जात असतो, उन्हाळ्याच्या दिवस आहेत, आपल्याला तहान लागते. तहान लागल्यानंतर आपण बिस्लरीची बॉटल घेतो. असंच काल परवा एक त्या ठिकाणी क्षण, एक प्रकार घडला. काही मित्रांसोबत मी त्या ठिकाणी जात होतो आणि जात असताना तहान लागली म्हणून स्वाभाविकच पाणी घेतलं. एकाने थंड बाटली घेतली, एकाने गरम घेतली. अर्थात तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण एक बाटली आम्ही दोन मित्रांमध्ये प्यायला घेतली, अर्धी पिऊन झाली. 1 लिटर पाणी तर काही एका वेळी जात नाही. थोडंसं पुढे गेल्यानंतर, थोडासा प्रवास पुढे गेल्यानंतर आम्ही ती बाटली पुन्हा घेतली आणि पूर्ण ती पाण्याची बाटली संपवली. आता संपल्यानंतर त्यातल्या एका मित्राने त्या बाटलीचं झाकण काढलं, त्या बाटलीच्या आतमध्ये टाकलं, ती बाटली प्रेस केली, कॉम्प्रेस केली आणि बॅगेमध्ये ठेवली. दुसरा मित्र म्हणला, अरे वेड आहेस काय, अरे ती बाटली चुरगळली कशाला, इथे कशाला ठेवली, बाहेर टाकून द्यायची ना. तो मित्र म्हणाला, नाही, त्या बाटलीवरती कधी काय लिहिलंय ते वाचत जा. त्याच्यावरती लिहिलेलं आहे, त्याचं झाकण काढा, त्या बाटलीच्या आतमध्ये टाका, ती बाटली क्रश करा आणि कचऱ्याच्या डब्यामध्ये टाका. आपण काय करतो, ती इतरत्र पसरवतो, या पर्यावरणाचा ऱ्हास करतो. ही भारतभूमी अशीच पैदा नाही झालेली. ही भारतभूमी इतकी समृद्ध बनवण्यासाठी अतोनात कष्ट केलेत त्या स्वातंत्र्यवीरांनी, त्या स्वातंत्र्य सैनिकांनी.
आणि हेच असे स्वातंत्र्य सैनिक ज्यांनी आपल्या सर्वांना ही सुंदर भारतभूमी उपलब्ध करून दिली, त्याचा आपण अशा पद्धतीने ऱ्हास करणार आहोत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपल्या प्रत्येक कृतीमधून भारताचा ऱ्हास होणार नाही, भारत पुढच्या दिशेने, चांगल्या दिशेने त्या ठिकाणी उडान घेईल अशा पद्धतीने आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. असाच एक तरुण, असाच एक रत्न भारताच्या स्वातंत्र्य काळामध्ये जन्माला आला. सध्या हे गाव लाहोरमध्ये आहे, पाकिस्तानमध्ये, परंतु त्यावेळी अखंडित भारत होता. हा तरुण शिकला, मोठा झाला. त्याला लहानपणापासूनच वेगवेगळ्या आत्मचरित्रांची, पुस्तकांची आवड होती. खूप शिकला. मराठी, इंग्रजी, उर्दू अशा अनेक भाषा तो शिकला, अनेक पुस्तकं लिहिली. लहानपणापासूनच त्याला वेगवेगळ्या विषयांची आवड होती, खेळाची आवड होती. त्यानंतर त्यांनी नॅशनल कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं. नॅशनल कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर हा तरुण त्या ठिकाणी जातो आणि त्यावेळी स्वातंत्र्याच्या चळवळी वेगवेगळ्या चालू होत्या आणि ही चळवळ त्या माणसाला अस्वस्थ करते, त्या तरुणाला अस्वस्थ करते आणि ती चळवळ त्या तरुणाला त्या ठिकाणी ओढून घेते आणि हा तरुणही स्वतःला त्या चळवळीमध्ये झोकून देतो. या अनेक चळवळी असताना त्या ठिकाणी सायमन कमिशन येते आणि सायमन कमिशन आल्यानंतर त्याला तीव्र विरोध या ठिकाणी भारतामध्ये होत असतो. हा तीव्र विरोध होत असताना या तीव्र विरोधाची जी मोहीम असते याचं प्रतिनिधित्व लाला लजपत राय करत असतात आणि हेच ते लाला लजपत राय ज्या कॉलेजामधून शिकले होते त्याच कॉलेजामधून हा तरुण शिकलेला होता. आणि हा तरुण त्या लाला लजपतरायांच्या त्यांच्या प्रेरणेने प्रेरित झालेला होता. परंतु हा जो काही प्रकार चालू होता यामध्ये लाला लजपतराय ज्या मोहिमेचं प्रतिनिधित्व करत होते त्या मोहिमेच्या विरुद्ध बेछूट त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला आणि याच्यामध्ये लाला लजपत राय घायाळ झाले आणि काही दिवसानंतर त्यांचा हृदयविकाराच्या झटक्याने त्या ठिकाणी मृत्यू झाला. हा तरुण चवताळला. अरे, लाला लजपत राय यांचा आदर्श घेऊन मी या ठिकाणी भारताचा स्वातंत्र्याच्या स्वप्न पाहत आहोत, याच्या ठिकाणी त्या ठिकाणी ज्या ज्या ज्याचं प्रतिनिधित्व लाला लजपत राय करत आहेत त्यांच्याच मार्गावर मी चालत आहोत आणि त्याच लाला लजपत रायांना या ठिकाणी लाठी चार्ज मध्ये मुकावं लागतंय, जावं लागतंय. याचा बदला घेण्यासाठी त्याच्या डोळ्यामध्ये अंगार पेटला आणि याच तरुणाने पुढे अनेक त्या ठिकाणी इंग्रजांच्या विरुद्ध कारवाया सुरू केल्या. याच्यामध्ये काही लेख त्याने लिहिले आणि पहिला लेख जो लिहिला होता विद्रोही, त्या लेख लिहिण्याबद्दल इंग्रज सरकारने त्या तरुणाला अटक केली. अशा अनेक अटकी झाल्या, त्याची सुटकाही झाली. परंतु हा तरुण चवताळलेला होता, पिसाळलेला होता, त्याला बदला घ्यायचा होता आणि म्हणून ह्या तरुणाने लाला लजपतराय यांचा बदला घेण्यासाठी एका इंग्रज अधिकाऱ्याची गोळ्या घालून त्या ठिकाणी हत्या केली आणि तो इंग्रज अधिकारी त्या ठिकाणी मृत पावला. परंतु हा जो तरुण होता याला अटक झाली. बरं, हा तरुण एकटा नव्हता, त्याचे सहकारी होते, त्याची संघटना होती आणि ही संघटना देशासाठी काम करत होती. त्याला अटक झाल्यानंतर इंग्रज सरकारने बरेच दिवस तो खटला चालवला आणि शेवटी त्या ठिकाणी तरुणाला फाशीची घोषणा, फाशीची या ठिकाणी शिक्षा झाली.
आणि फाशीची शिक्षा झाल्यानंतर त्या ठिकाणी सर्व देश हळहळला, या तरुणाला फाशीची शिक्षा होते. खरं तर ही फाशीची शिक्षा 24 मार्च या दिवशी डिक्लेअर झाली होती, फायनल झाली होती. परंतु इंग्रज सरकारला भीती होती, जर याला आपण 24 मार्च या ठिकाणी फाशीची शिक्षा देण्यासाठी पुढे आणलं तर कदाचित भारतातले अनेक तरुण त्या ठिकाणी आपल्याला विरोध करू शकतात. म्हणून 23 मार्च रोजी सायंकाळी 7:30 वाजता या तिन्ही तरुणांना त्या ठिकाणी फाशीच्या ठिकाणी आणलं गेलं आणि त्यांना विचारलं, तुमची शेवटची इच्छा काय आहे? अरे आता जर विचारलं, आता बरेच या विषयावरती खरं तर बोलू नये, परंतु एखादा घरातला व्यक्ती जर मृत पावला तर त्याचं आपण पिंडदान करतो, त्याचे जे काही शव पाणी त्या ठिकाणी पुरवले जातात. पण हा तरुण मरताना सुद्धा म्हणतोय, माझी काहीच इच्छा नाहीये, माझे हात 5 मिनिटासाठी फक्त सोडा. त्याचे हात सोडले गेले. बाजूचे सहकारी जे होते त्या दोन सहकाऱ्यांना तो कडकडून मिठी मारून भेटला आणि म्हणाला, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. आणि तो तरुण दुसरा तिसरा कोणी नव्हता, तो भगत सिंग होता. या भगत सिंगाचा आदर्श आपण डोळ्यापुढे ठेवला पाहिजे आणि या भारताचं संवर्धन केलं पाहिजे. आजच्या या तरुणांना या जगावे परी कीर्तिरूपी उरावे या संवादातून एवढंच माझं सांगणं आहे, जगा, असं जगा, भगत सिंगासारखं जगा, विक्रम बत्रांसारखं जगा, कल्पना चावलांसारखं जगा, तुम्हीही त्यांच्यातलेच एक बनू शकता. आज मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपणा सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येस, बसा गणेशराव, बसा. आज आपण पहिल्यांदा आर्याला ऐकलं, नंतर सन्माननीय गणेशजी यांचं ते भाषण नव्हतं, त्याला आपण व्याख्यान म्हणू शकतो. त्याला आपण काय म्हणू शकतो? व्याख्यान म्हणू शकतो. 17.5 मिनिटे ते बोलले. या 17.5च्या मिनिटामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने विषय मांडणी केली.